चिल्लोड येथील पाच वर्षाचा अनिश पठाण नावाचा चिमुकला हा पालकांसोबत घाटी रुग्णालयात आला पालकांनी सांगितल्याप्रमाणे त्याला श्वास घेण्यास त्रास होत होता तपासणी केली असता त्याच्या गळ्यात कॉईन अडकले असल्याचे लक्षात आले मुलाच्या पालकांशी चर्चा करून मुलाला ऑपरेशनसाठी घेतले यावेळी एक नवे तर तब्बल दोन कॉईन असल्याचे लक्षात आले त्यामुळे हे ऑपरेशन करणे थोडे किचकट होते सर्व डॉक्टरांच्या साह्याने अथक प्रयत्न करून अखेर मुलाच्या गळ्यातील पाच व दोन रुपये किमतीचे दोन कॉईन बाहेर काढण्यात आले या शस्त्रक्रियेनंतर मुलगा सुखरूप असून या ऑपरेशन नंतर मुलाच्या कुटुंबियांनी डॉक्टरांचे आभार मानले आहेत नमस्कार मी डॉक्टर अदिब हुसेन सहाय्यक प्राध्यापक कानना घसा विभाग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर एकवीस तारखेला आरिश पठाण पाच वर्षाचा मुलगा सिल्लोर पासून आमच्याकडे कॅज्युअल्टीला आला होता त्याची कंप्लेंट होती की त्याला गिळायला त्रास होत होता काहीही घेतलं तर वारंवार त्याला उलट्या होत होत्या आम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं आणि हिस्ट्री विचारली तर आम्हाला असं रिपोर्टमध्ये दिसला की त्याच्या घशामध्ये एक कॉइन अडकलेली आहे नंतर पेशंटने आम्हाला सांगितलं की एक नाही दोन कॉइन्स आहे त्या ही इन्फॉर्मेशन आम्ही त्याचे वडिलांपासून कन्फर्म पण करून घेतली तर त्याचे वडील पण म्हंटले आम्हाला की दोन पॉइंट असल्याची शक्यता आहे तर आम्ही आता मुलाचं वय खूप कमी आहे पाच वर्षाचा आहे तर त्याच्यासाठी आम्ही दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला मी आमचे विभाग प्रमुख डॉक्टर सुनील देशमुख सरांना इन्फॉर्म केला सर सरांनी मला म्हटलं की ऑपरेट ऑपरेशन करावं लागेल दुर्बीनद्वारे ऑपरेशन करावं दुर लागेल साधारणतः रात्री एक वाजता आम्ही पेशंटला ओटी मध्ये घेतलं पूर्ण भूल देऊन दुर्बीनद्वारे आम्ही शस्त्रक्रिया पार पाडली शस्त्रक्रियामध्ये आम्हाला आदळलं की दोन कॉइन होते एका मागे एक चिडक चिटकलेले चिटक दुर्बीनद्वारे आम्ही फोरसेप यूज करून ते दोन्ही कॉइन्स काढून घेतले शस्त्रक्रिया सक्सेसफुल झाली आणि पेशंटला कॉम्प्लिकेशन पण नाही आहे पेशंट आता ओरल फिट्स पण घेत आहे पेशंट एकदम स्टेबल आहे आणि आम्ही त्या आता त्याला डिस्चार्ज करण्याचा प्लॅन करतो याच्यामध्ये सगळ्यात अगोदर तर आमच्या डीन सरांचा आभार मानतो मी डॉक्टर शिवाजी सुप्रे सरांचा नंतर माझे विभाग प्रमुख डॉक्टर सुनील देशमुख सर यांनी मला ही संधी दिली ही खूप रेअर शस्त्रक्रिया आहे साधारणतः आम्ही एक कॉइन साधारणतः एकच कॉइन अडकलेली असते नॉर्मली पीडियाट्रिक पॉप्युलेशन मध्ये पण याच्यामध्ये दोन कॉईन्स होते एका मागे आणि नंतर माझे सहयोगी प्राध्यापक सर डॉक्टर केचे सर डॉक्टर सोनाली मॅडम डॉक्टर शैलेश निकम सर माझी एनएसिशाची टीम डॉक्टर गायत्री तडवडकर मॅडम हे आणि माझे इकडे जे दोन कॉइन होते एक फाय रुपीजचा आणि एक टू रुपीजचा आगो। आता अगोदर मी दुर्बीन टाकून बघितलं तर दोन्ही कॉइन चिडकलेले होते तर माझा मेन जे आहे ऑपरेशन करण्यामागे मेन इम्पॉर्टन स्टेप हे होतं की कॉइन काढायचे एकाच मध्ये काढायचे आणि कॉम्प्लिकेशन न करता काढायचे कारण की मुलाचा वय खूप खूपच कमी आहे तर अगोदर मी फोरसेप एप्रोप्रिएट साईजचा सा फोरसेप सेट चूज केला कॉइन्स एका मागे चिडकलेले होते आणि त्याच्यामुळेच मला थोडाफार इझी अप्रोच भेटला आणि एकाच अटेंप मध्ये मी दोन्ही पॉईंट ला गॅब केला आणि नंतर हळूहळू काढून घेतलं कॉन्फिडेंटली इंग्लिश मध्ये बोला कोणत्याही क्लासला न जाता घरी किंवा ऑफिस मध्येच कॉन्फिडेंट इंग्लिश स्पीकिंग कोर्स अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिश मध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा ह्या कोर्स मध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी भरपूर प्रॅक्टिस स्वतः बरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कॉन्सेप्ट एक वर्षाची शंभर टक्के बॅक गॅरंटी देणारा एकमेव कोर्स कॉन्फिडंट इंग्लिश स्पीकिंग कोर्स